चरित्रे महान संगीत तज्ञांची या विषयाअंतर्गत आज आपण व्हायोलिन वादक एन.राजम यांची माहिती घेणार आहोत. प्रसिद्ध व्हायोलिन वादक श्री ए. नारायण अय्यर यांची कन्या एन.राजम यांचा जन्म 1938 मध्ये रामनवमी दिवशी चेन्नई येथे झाला. लहानपणापासूनच संगीताच्या शिक्षणाला प्रारंभ झाला. 5 वर्षे वडिलांनी व्हायोलिनचे शिक्षण दिले. नंतर श्री मुसिरी सुब्रमण्यम यांच्याकडून राग विस्तार व उच्चस्तरीय शिक्षण प्राप्त केले. नंतर मद्रासमधील श्री एल. आर. केलकर यांच्याकडून हिंदुस्थानी संगीताचे शिक्षण घेतले. 1955 मध्ये वाराणसीमध्ये पंडित ओंकारनाथ ठाकूर यांची शिष्या बनण्याचे भाग्य त्यांना लाभले. संगीताबरोबर शाळेतील शिक्षण MA MPhys पर्यंत झाले. 1956 मध्ये बनारसमध्ये हिंदू विश्वविद्यालयामध्ये व्हायोलिनचे लेक्चर पद सांभाळले आणि या अवधीमध्ये त्यांनी PhD पण केली. श्रीमती एन.राजम भारतातील श्रेष्ठतम व्हायोलिन वादकामधील एक आहेत. त्यांच्या वादनावर पंडित ओंकारनाथ ठाकूर यांच्या गायकीचा प्रभाव स्पष्ट दिसतो. कर्नाटक संगीत व उत्तर भारतीय संगीत दोन्ही पद्धतीवर त्यांचा अधिकार दिसतो. त्यांनी Boston, America, Netherland, Belgium, Amsterdam इतर देशामध्ये, भारतात सुद्धा आपली कला सादर केली आहे. त्यांची कन्या डॉक्टर संगीता शंकर, नाती रागिनी शंकर आणि नंदिनी शंकर यांच्याबरोबर परंपरा नावाचा एक कार्यक्रम त्यांनी विविध देशामध्ये सादर केला. त्यांचे विद्यार्थी पुढील प्रमाणे आहेत. एक संगीता शंकर, 2 रागिनी शंकर आणि 3 नंदिनी शंकर आणि 4 कला रामनाथ यांना त्यांनी वादन शिकवले. यांना काही पुरस्कार मिळाले. पहिला पुरस्कार संगीत नाटक अकादमी 1990 मध्ये, दुसरा पुरस्कार पद्मश्री 1984 मध्ये, तिसरा पुरस्कार पद्मभूषण 2004 मध्ये, चौथा पुरस्कार पुतराज सन्मान 2004 मध्ये, पाचवा सन्मान आहे the Art and Music Foundation Pune यांचा पंडित पुरस्कार, सहावा पुरस्कार संगीत नाटक अकादमी फेलोशिप अकादमी रत्न 2012 मध्ये.
त्यांच्या काही प्रकाशित ध्वनिमुद्रिका पण आहेत. पहिली आहे व्हायोलिन डायनेस्टी राग बागेश्रीमध्ये. दुसरी आहे डॉक्टर सौ एन.राजम व्हायोलिन वादन. तिसरी आहे भाई स्ट्रोज चॉईस. असे म्हणतात की त्यांनी दरबारी राग वाजवून, व्हायोलिनवर वाजवून कोम्यातील एक पेशंट बरा केला होता. धन्यवाद.